नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव तालुक्यातील पाडळदे गावात अल्पवयीन मुलाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. समाधान बळीराम माळी वय 14 या मुलाचा गावातीलच सोमनाथ हिरामन जिंजर याने खून केल्याचा गंभीर आरोप असून या घटनेने संपूर्ण तालुका हादरला आहे. फिर्यादी कल्पनाबाई बळीराम माळी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 12 सप्टेंबर रोजी सायंकाळी सुमारे 7 वाजता आरोपीने स्वतःची मोटरसायकल घेऊन फिर्यादीच्या घरी येऊन मुलगा गुरे बांधण्यासाठी घेऊन जात असल्याचं सांगितले व समाधानला सोबत नेले. बराच वेळ उलटूनही समाधान घरी न आल्याने नातेवाईकांनी गावात शोधाशोध केली, मात्र तो मिळाला नाही. अखेर सोमनाथ झिंजरच्या शेतातील विहिरीत समाधानचा मृतदेह आढळून आला. त्यामुळे सोमनाथ झिंजरनेच खून केला असल्याची तक्रार नातेवाईकांनी पोलिसांकडे दिली आहे. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1) तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 सुधारणा 2015 कलम 3(2) वा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर पाडळदे व परिसरात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले. संतप्त ग्रामस्थ आणि पीडित कुटुंबियांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यावर धडक देत आरोपीला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंग संधू व उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर, तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक प्रीती सावंजी यांच्याकडून सुरू असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तपास युद्धपातळीवर सुरू असून गावकऱ्यांनी आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करून पीडित कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक 12/9/2025 रोजी संध्याकाळी फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी वय 35 वर्ष राहणार पाडळदे यांच्या 15 वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ हिरामन जिंजर राहणार पाडळदे त्याच्या मोटरसायकलवरती शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी यांनी त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन जिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. तपास सुरू आहे.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.